नमस्कार, कशा आहात? इन्स्पिरेशन कट्टाचा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल आपण गेल्या 2 एपिसोडपासून बोलतो आहे. आपण पहिल्या भागात बघितलं की एपिसोड 1 सुहास भाऊळकर यांच्याबरोबर की अडचणींवर किंवा अडचणी आल्या तर काय करायचं, आणि दुसरा एपिसोड होता महक मिर्झा प्रभूबरोबर, त्याच्यात आपण बघितलं की perfection is a future journey, त्यामुळे परफेक्शनच्या मागे पडू नको, आत्ता कन्सिस्टन्सी is more important हे आपण बघितलं. आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण हे पण बघितलं की एजनी काही फरक पडत नाही, आपण कधी सुरुवात करतो आहे हे याला खूप महत्त्व द्यायची गरज नाही, कधी पण आपण सुरुवात करू शकतो. जब जागो तब सबेरा. तिसऱ्या एपिसोडमध्ये डॉक्टर शारदा बापट यांच्याबरोबरच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये हे अजून प्रकर्षाने जाणवलं. म्हणजे त्या आपल्या वयाच्या 40मध्ये MBBS म्हणजे डॉक्टरकीची परीक्षा त्यांनी दिली आणि डॉक्टर झाल्या. तो एपिसोड भन्नाट आहे, तो नक्की ऐका पूर्ण एपिसोड, खूप मजा येईल. त्यांच्याकडनं एक जी गोष्ट शिकायला मिळाली ती फार महत्त्वाची होती की बरेचदा आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घ्यायला आपल्याला खूप अडचणी येतात. म्हणजे काय करावं हे कळत नाही, म्हणजे एखादी गोष्ट करावी की नको करायला ही एक अडचण असते आणि बरेचदा मग त्याच्यामध्ये डिसिजन घेतलंच जात नाही. सो त्यांनी एक फॉर्म्युला सांगितला.
मी कुठलाही निर्णय घेताना किंवा काही गोष्ट करताना त्याचा वाईटात वाईट परिणाम काय होऊ शकतो असा विचार करते आणि तो जर ॲक्सेप्टेबल असेल मला तर I go ahead. आणि मला असं बरेच लोकं म्हणतात की तुला काही समजत नाही का तुला काय हवंय ते? त्याचं मी असं उत्तर देते की काय करायचं हे कदाचित मला समजत नसेल, पण काय करायचं नाहीये मला हे नक्की मला माहिती आहे. म्हणजे कुठल्या गोष्टी मला करायच्या नाहीयेत, कुठे मला कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये माझ्या एथिक्स बरोबर किंवा माझ्या व्हॅल्यूज बरोबर. दुसरं म्हणजे फार सक्सेस आणि फेल्युअर असा बॅलन्स शीट मांडण्यापेक्षा मला असं वाटतं अनुभव वेगवेगळ्या गोष्टींचे घेण्यासाठी आपण जन्माला आलोय आणि आयुष्य जर आपण अनुभव, हा एक अनुभव आहे, वाईट किंवा चांगला असेल, म्हणजे फेल्युअर हा सुद्धा एक अनुभव आहे, सक्सेस हा सुद्धा एक अनुभव आहे. ते करण्यासाठी लागणारे प्रयत्न जर आपण एन्जॉय करत गेलो तर या सगळ्या गोष्टीतनं येणारं नैराश्य आणि कमी होईल.
सो हा एक परफेक्ट फॉर्म्युला आहे. म्हणजे खरंच आहे ना की एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल तर ती केली तर केल्यामुळे वाईटात वाईट काय होणार आहे याचा विचार करायचा, आणि ते वाईटात वाईट आपल्यासाठी ओके असेल, आपण ते अफोर्ड करू शकत असू तर ती गोष्ट करावी. सो हा फॉर्म्युला आपण समजा वापरला तर निर्णय घ्यायला थोडंसं सोपं होईल असं मला वाटतं आणि मी याची प्रॅक्टिस करत आलेलो आहे. सो खूप खरंच मदत होते की काय होईल रे जास्तीत जास्त, म्हणजे पॉडकास्ट सुरू करायचा होता मला किंवा मला पुस्तक लिहायचं होतं. सो मी बघितलं की काय होईल, पुस्तक लिहिलं तर वाईटात वाईट काय होणार आहे, खपलं जाणार नाही, विकलं जाणार नाही, लोकं नावं ठेवतील, लोकं म्हणतील किती वाईट आहे, याच्यापेक्षा अजून जास्त काय नुकसान होणार आहे. सो म्हणून मग हिंमत केली पुस्तक लिहायची आणि पुस्तक लिहिलं आणि त्याचा खूप फायदा होतो आहे आता, कारण लोकांना ते खूप आवडतं आहे, खूप चांगल्या प्रतिक्रिया लोकांकडनं मिळतात आहे. अपेक्षा नव्हती मला मी स्वतः एवढं चांगलं पुस्तक लिहू शकेल, आणि समजा मी तो निर्णय तेव्हा घेतला नसता तर मी आज पुस्तक लिहू शकलो नसतो. जो जे वांचील हे पुस्तक ऑनलाईन ऑफलाईन सगळीकडे उपलब्ध आहे, तुम्ही नक्की विकत घेऊन वाचा. पण मी हे तुम्हाला याच्यासाठी सांगतो आहे की पुस्तक घेण्याचा लिहिण्याचा हा निर्णय जो होता तो घेताना मी हा फॉर्म्युला वापरला होता की समजा मी पुस्तक लिहिलं तर त्याच्यात वाईटात वाईट काय होईल, आणि जे मला उत्तर मिळालं ते मला मान्य होतं, म्हणून मी सुरुवात केली आणि पुस्तक लिहून पूर्ण केलं. सो तुम्हाला पण कुठलाही निर्णय घ्यायचा असेल आणि तुम्हाला समजा तो निर्णय घ्यायला कठीण होत असेल तर नक्की हा फॉर्म्युला वापरा आणि निर्णय पटकन घ्या. सो आज एवढंच, परत भेटू एपिसोड 4च्या समरीसोबत. तोपर्यंत तुम्ही इन्स्पिरेशन कट्टाचे जे भाग ऐकले नसतील ते नक्की पूर्ण ऐका आणि जो जे वांचील हे पुस्तक नक्की विकत घेऊन वाचा. त्याचा अभिप्राय पण मला कळवा, मी Podcaster या माझ्या इंस्टाग्राम IDवरती. आणि याच्याच व्यतिरिक्त तुम्हाला समजा स्वतःचं पॉडकास्ट करायचं असेल तर पॉडकास्ट डिजिटल आवाजाची दुनिया हे पण माझं पुस्तक आहे, ते पण नेम ट्री पब्लिकेशन हाऊसनी पब्लिश केलेलं आहे. ते पण ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीकडे उपलब्ध आहे. माझ्या ज्या सहलेखिका आहेत त्या पुस्तकाच्या, त्या या क्षेत्रातल्या खूप मोठ्या व्यक्ती आहेत, डॉक्टर उज्ज्वला बर्वे, ज्या पुण्याच्या जे मास कम्युनिकेशन डिपार्टमेंट आहेत तिथल्या HOD होत्या. त्या अनेक वर्षांचा त्यांचा माध्यमांचा अभ्यास आहे, खूप मोठा अनुभव आहे. त्यांच्याबरोबर मी त्यांना मदत, म्हणजे ते त्या मुख्य लेखिका आणि मी सहलेखक असा आहे त्या पुस्तकाचा. त्याच्यामुळे ते पुस्तक नक्की घ्या, पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया. तुम्हाला स्वतःचा पॉडकास्ट करायचा असेल तर ते तुम्हाला नक्कीच हेल्पफुल होईल. सो पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.